आता जवळपास गावात पोहोचायला लागलो आपण. आता आलोय आपण गावात. इथं थांबा, गावात आलो आपण.
कपडे कपडे काय करलात? पहिला चहा पाजा.
चहाच प्यायचा का? चहा चहा करा, चहाच पिऊ चला.
हो चला.
आता तर नवरदेव खुश झाला ना.
अरे ते नवरदेवाला तर विचारा ना, त्याचं बिल कोण देईन?
बिल बिल काय करला, चला बिल मी देतो.
चला चहा पाजा चला. होय नवरदेव आपले कपडे कुठे घ्यायचे पण?
काय करावा, नवरदेव तर आला कपडे घ्यायला, कुणाला सांगावं दोघं तिघाला पैसे म्हणलं, कसं करावं लागलं पोरीचं.
अरे राबा, काय झालं? काय झालं? थांबा, रडायला काय झालं? कम रडायला काय झालं नेमकं? रडू नका, रडू नका, थांबा, मला सांगत खरं नेमकं काय झालंय तर.
तर पोरीचं लग्न आणि नवरदेव कपडे घ्यायला आले आणि रुपाय नाही जवळ.
रडून काय होणार आहे का बा?
त्या नवरदेवाच्या माणसाला सांगू काय मी?
रडू नका, रडू नका, होत असतंय. आता पोरीचं लग्न करावंच लागन, पण रडून काय होणार आहे का त्या गोष्टी?
नाही, तुम्ही म्हणता ती गोष्ट खरं, पण एवढे पैसे नाहीत ना नवरदेवाचे कपडे घ्यायला.
करूच ना काहीतरी मार्ग काढूच ना, मार्ग निघल्याशिवाय काय?
दोघा तिघाला म्हणलो, सावकारला म्हणलो मला दहा पंधरा हजार याजाने द्या, मुकदमा मला पैसे मागितले.
जाऊ दे, जाऊ दे. आबा रडू नका, रडू नका, आम्ही तुम्हाला आहे ना, सगळी मदत करतो तुम्हाला. काय मदत लागते माझ्याकडून मला सांगा.
मध्येच नाही त्याच्यात नवरदेवाला कपडे घ्यायचे, ते तीन चार लोक आलेले आहेत ना आपल्याकडे, एवढे पैसे नाही, दोन तीन हजार कसे तर
दोन तीन हजारानंतर काय व्हायचं नाही, कारण बजेट लागतं त्याला भरपूर. पण ऐका ना, माझी एक गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो ते ऐका.
हा
आता डॉक्टर तुम्ही काय केलंय, आपण केलेलं आहे टोपीवर टोपी, तशी करा ना एकदा करा.
नाही टोपी टोपी केली, पण हे नातं नाजूक आहे ना,
हो, नातं टिकवण्यासाठीच म्हणालोय मी, काय नातं तोडण्यासाठी नाही म्हणालो. नातं आपल्याला जोडायचंय, पण काहीतरी करावं लागेल ना. आता नाही केलं तर कसं जमणार आहे?
ते झालं रे बाबा. टोपी आपण लोकांना घातली, पण आता हे पाहुणे जावई ते दुकानापाशी कशी टोपी घालणार त्या लोकांना आपण? असं
काहीतरी आयडिया काढावं लागत, त्याशिवाय मार्ग काढल्याशिवाय काय
का आपलं डोकं चलत नाही.
नाही. तुम्हाला सांगतो मी, ऐका.
हा
हाच करा, काय का नाही माझी आयडिया.
जमन पण नातं नाजूक आहे रे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
हे बघा आबा, एवढंच करू शकतो बघा मी तुम्हाला. वाटलं तर माझी एखादी टोपी देईन मी तुम्हाला, पण तेवढं तर तुम्हाला करावं लागेल बघा.
बरं बघतो करू, जमले जमले टोपी तयार टोपी घालतो.
चला काहीतरी करू, बसा गाडीवर, चला बसा बसा. निघत असते मार्ग, रडून चालणार नसते हो या गोष्टी. रडू नका, नका रडू, रडू नका. मला तुम्ही रडत असं बाबा उगाच.
हम्म, चला चहा पिऊन घेऊ.
आता कोणा कोणाला चहा प्यायचाय? मगालाही चहा चहा करत होता. महत्वाचं कपडे घ्यायचं होतं तर चहाचं घुसळामध्ये घातलंय. आपले माणसं किती तर एक दोन तीन चार पाच, आज द्या किती बी दहा बारा कट आणा.
असे नवरदेवाला कपडे घ्यायचे की आपल्या गावात कुणाकडे नसते ना असे नंबर कपडे घ्यायचे.
अरे तू बघ, मी कपडे कसले भारी काढतो. एक नंबर ड्रेस काढला पाहिजे का नाही बघ. मुंबई पुण्यात त्याला माणूस आहे.
ऐकलं का मी काय म्हणते? माझ्या मनावर नवरदेवाला एक ड्रेस घ्या.
तुझ्या मनावर ड्रेस घ्यायचा आहे खरंय, पण कोणचा ड्रेस घ्यायचा आहे, नाव गाव काय आहे का नाही त्याला?
अहो ते नाही का, ते शाहरुख खानला ड्रेस असतंय, ते कोट टाय तसला ड्रेस घ्यायचा आहे नवरदेवाला, ते तुम्हाला ठाऊक नाही का?
हो.
हा चला उठा रे.
थांबा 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 थांबा. असं व्हीआयपी दुकान बघायचं, नवरदेव असा दिसला पाहिजे, नाद खोळा.
बरोबर, चला चला चला.
नवरदेव इकडे. तू काय कर, मला कपड्यावाल्याकडे गेल्यावर मला काय बोलता येणार नाही. म्हणजे मला नाही ती मारू दे तेव्हाच बोलता येईल.
आता बोलता येत नाही.
मला बोलताच येत नाही तिथं कपड्यावाल्या कशी गेल्यावर. पहिली मला नाही ती मारू.
मग आधी आता मला नाईन्टी मारायची
नाही, पहिली मला नाही ती मारावंच लागते, त्याच्यासमोर डोकंच चालत नाही तिथं गेल्यावर.
मग तुझी करतो मी सोय, फक्त ताई समोर काय बोलू नकोस. मला ताईला बाजूला मग त्यांना बाजूला घेतलं का मग तो करतो मी काय.
ताई ताई
आपण काय करू, त्यांना टाइम लागला, आपण तेवढं खरेदी करू काहीतरी, त्यांना भरपूर टाइम लागला. चल.
मला काय बोललास नवरदेवाला?
अरे नवरदेवाला असं बोललो, तुम्हाला माहिती आहे मी पेल्याशिवाय मला जमत नाही म्हणून बोलायचं.
ऐक नाही काही बरोबर माझ्या
मी केलंय ना सोय मग.
चला चला ना आता.
तेच बोललो मग नवरदेवाला. चला मग.
चला चला.
आबा आता बेजार झालं दुकान बघू बघू, तीन चार दुकानं पाहिले, आता तुम्हीच बघा बाबा.
नाही ना, तुम्ही काय म्हणता ना बाबा, नवरदेवाला कपडे दाखवू नाही.
काहीच नाही काहीच नाही, तुम्ही दुकान बघा, तुम्ही दुकान बघा.
बाई. तुम्ही परत म्हणू नका की नवरीच्या बापाने कपडे दाखवून काय नाही दुकान.
तुम्हीच बघा. नाही आबा, तुम्हीच बघा आता.
आता एक दुकान राहिलं बघा सगळ्यात मोठं, काय ते तुम्ही तुमचं ठरवा.
तुम्हीच बघा.
बाहेर येऊ देऊ नका बरं
नाही, तुम्हीच बघा, तुम्हीच बघा, आम्ही तुमच्या सोबत आहे. हा.
बघा तुमच्या आकारात हे लय परेशान करणाऱ्या नवरदेवाकडे त्याला टोपी घालावंच लागते.
हे बघा आबा, पायाचे तुकडे पडले आता तुमच्या आकारानं आता कोणता दुकान
नाही नाही, हे बघा हे दुकान भारी बघा, सगळ्यात एक नंबरच आहे.
चला
इथं बघा बाबा, चला. हे बघा.
अहो इथं भेटणारच काय?
होय, बरं आहे ना?
दुकान तर बघायला काय?
चला चला चला.
बघू आपल्या बघितलं काय
चपला काढा पाहिजे.
सांगा ना, काय पाहिजे तुम्हाला?
नवरदेवाला कपडे घ्यायचे होते.
भेटते ना आपल्याकडे, कोणतं पाहिजे तुम्हाला?
आता नवरदेवाचे पाच सहा ड्रेस, तुमचा कोणता नंबर?
ते शाहरुख खानचा ड्रेस नसतो ते.
हा. आपल्याकडे सगळे नवरदेवच कपडे नाही का, तुम्हाला जसं म्हणले तसं भेटन. तुम्हाला फक्त सांग कसं पाहिजे तुम्हाला, इथं शिवून पण भेटन आणि चक- कपडा पण चांगला भेटन तुमच्या मनासारखा. दहा पंधरा मिनिट बसा, अर्धा तास बसा, ती सांगतो बिंदास कपडा पाहून हिशोबात लावून देतो तुम्हाला बस.
हे बघा कपडे.
जरा नवरदेवासाठी दाखवा बरं.
एकदम नंबर एक नवरदेवासाठीच हे कपडे पूर्ण आहे नाही का? आपल्याकडे सगळे नवरदेव घेऊन जातात हे कपडे, एकदम चांगले क्वालिटीचे कपडे.
दुकानदार जरा भारी भारी दाखवा.
ह्याच्यावर भारी दाखवायचे आहे ना, मग दाखवतो ना हे का.
याच्यावर नवरदेवासाठी पाहिजे.
हे बघा, फक्त शेरवानीसाठी स्पेशल चालतंय नाही का? मुंबई पुण्यात सगळीकडे हेच चालतंय आता सध्या.
हा, असे दाखवा.
आपल्याकडे ते आयटम आहे सगळं.
आयटम दाखवा.
थोडं महाग बसन फक्त, पण क्वालिटी चांगली आहे.
महाग बसू द्या, बसू.
ठीक आहे.
कपडा चांगला दाखवा.
कपडा चांगला म्हणजे नंबर एकच कपडा आहे बघा.
देवा असं आमचा चमकाला पाहिजे.
ओकेच होतंय तुमचं नवरदेव बघा फक्त आता. हे बघा कपडा म्हणल्यावर बघा ना,
चमकाला पाहिजे. नवरदेवालाच असतंय ना.
नवरदेवाचे स्पेशल शेरवानीचा कपडा आहे बघा.
मला वाटतं हे सगळ्यात भारी राहील. शिव भारी राहील.
भारी बी आणि चांगलं दिसते शिवल्यावर नाही काय? नवरदेव नंबर एक दिसणार याच्यात.
समथुम
क्वालिटी चांगली.
क्वालिटी पण नंबर एक आहे.
शिव पसंत करा.
बघा बघ, कोणता पसंत करायचा आहे? नवरदेवाची बहीण.
बरं, दुकानदार याचा भाव काय?
दुसरा नाही का हो?
मामा आहे अडीच हजार रुपये मीटरचा कपडा आहे.
काय?
अडीच हजार रुपये मीटरचा नवरदेवचा कपडा आहे.
अडीच हजार
रुपये मीटर.
बरं.
हे बघा सगळे शेरवानीचे कपडे चांगले क्वालिटीचे, अडीच हजार, साडेतीन हजार, साडेचार हजार, पाच हजार रुपये अशा सगळे मीटरचे कपडे आहेत. और पूर्ण शेरवानीचे नवरदेवसाठी कपडे आणलेले आहेत ते सगळे.
अहो हे असला नका, दुसरा काढा. कमीत कमी दहा बारा हजाराचा तरी कपडा असं म्हणजे पाहिजे.
त्याच्यावर भारी द्यायचे.
अगं माय आमच्याकडे पण बघ ना थोडंफार.
काय नाही मग दहा हे काय डबल डबल होणार आहे का?
बारा हजारचा कपडा असतो. डबल डबल नाही माय, पण हे तर ठीक आहे ना. हे किती म्हणतात साहेब?
हे साडेचार पाच हजार रुपयाला बस.
काय नाही होत, नवरदेव अप्लाय पाहिजे ना त्याच्यात.
छोटू छोटू आपल्या दुकानातला सगळ्यात महाग कपडा दाखव रे, आठ हजार रुपये मीटर वाला.
दुसरा काढा, दुसरा दाखवा एक.
बघा तुम्हाला कसे कपडे घ्यायचे ते घ्या.
हे बघा का- हे सगळ्यात महाग कपडा आपल्या दुकानात, सगळ्यात भारी.
ना ना दुकानदार, एक कपडा राहू द्या. अहो, एक नंबर कपडा आहे. कोण म्हणतो कपडा चांगला नाही रे? अजून कसला कपडा पाहिजे?
बरं घ्या, तुमच्या मनावर घ्या.
एक नंबर कपडा नेऊ.
तुमच्या मनावर घ्या, जाऊ द्या.
आपल्या दुकानामधला सगळ्यात चांगला कपडा आहे.
अहो घ्या घ्या.
कोणता?
हे हा.
हे का? काय भाव सांगितलंय?
साडेआठ हजार रुपये मीटर आहे आपल्या दुकानामधला सगळ्यात महाग कपडा आहे.
किती?
साडेआठ हजार रुपये मीटर.
चांगला राहू दे, राहू दे. हे
राहू द्या.
डन करा.
नवरदेवाला कपडा पाहिजे, चांगला कपडा आहे.
तुमच्या मनाने घ्या.
शेवट डन
करा पॅक.
राहू दे, चांगला कपडा
चालतंय.
चांगला कपडा राहू द्या.
हे बघा, एक, दोन, तीन. हे तुमचे तीन ड्रेस झाले. तुमचे तीन ड्रेसचा बिल झाला साडेआठ हजार रुपयाने तीन ड्रेसचे पंचवीस हजार पाचशे रुपये तुमचे झाले. कोण देणार आहे बिल हे?
नवरीकडले.
नवरी काढले. चालते. कॅश आहे का ऑनलाईन?
बोला ना त्यांना.
चालते, द्या. हे बघा बिल.
हो.
द्या त्यांच्या त्यांच्याकडे.
हो.
ओ पाहुणं, हे बिल घ्या. रडायलाच का म्हणून? आता रडण्यानं भागणार आहे का हे पाहुणे राव? आता हे करतो की आता मला तरी कुठं कळत आहे बरोबर इंग्लिश नाही, मला मराठी येत आणि इंग्लिश मधून लिहून दिलंय.
किती बिल झालं? विचार विचार त्याला.
आता काय विचारावं, आता काय बाबा विचारावं मग?
पंचवीस हजार पाचशे रुपये बिल झाला तुमचा.
पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार पाचशे. जाऊ द्या जाऊ द्या, एवढं काय मनावर घेऊ नका, एकदाच होत असतंय हो, लय बऱ्या नसतंय हे. ऐका पाहुणे राव, हो हो हो, अवघड मान नका हो. ऐका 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 ऐका, करा बरं बिल. चला आता काय करावा, लय परिस्थिती बेकार आहे हो, पण आता हे केल्याशिवाय पर्याय नाही. अवघड असते लेख लेकीचे काम. काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं? अहो पाहुणेराव सांगा ना काय झालंय ती, नुसतं सांगा तर खरं ना मला. अहो अहो सांगा ना नुसतं काय झालंय. खिसा हाणलाय पाहुणेराव, घरी राहिले का नेमकं सांगा. हा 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 हो पाहुणे कमराडे बघा बरं, बघा हो, काय झालं काय नाही की बघा बघा बघा.
काय झालं पाहुणे?
हो
पाहुणे काय झालंय?
काय झालं पाहुणे हो?
अवघड झालंय
उठा, असं रडून नसतंय भागत. उठा,
अवघड झालंय बाई.
रडून काय काहीतरी सांगा ना काय झालंय
हा
मी कपडे घ्यायला पैसे आणले होते,
आणि काय केलंय?
एका पोराने किस्सा आणला एका
अवघड आहे हो लेक लेकीच लय. आता काय सांगू तुम्हाला, लय भानगडी पैशाच्या लोक द्यायला सावकार
पन्नास हजार आणले होते, कुठे पडले किस्सा आणला बघा.
बेकार आहे
आता मी काय करू?
अवघड झालं की.
हो, ती नाटकं करायला लागलाय. पहिलं हा पहिलंच घ्यायचे नव्हते कपडे घ्यायचे नव्हते पहिलेच त्यांना.
नाटक करायला तुला कसं काय कळालं नाटक? खरं
अहो ते पहिलंच तसं बोलत होते, आम्ही घेणार नाही तेवढे नवरदेवाला महागाचे कपडे, त्यामुळे ते आता त्यांना अवघड वाटायला जास्त.
पैसे. पाहुणेराव बघा बरं पैसे आहेत का नाही मग पाहुण्याकड.
हो, चला ना, बघून जाऊन थोडं पुढे चला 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 बघू ना काय काय येड्यावानी करायला लागले.
नाही हो काय बेकार हे पा कपडे काय फाडलेत, येड्यावानी झालंय, अवघड झालंय बाबा. पाहुणेराव खरं सांगा ना हात जोडून, काय झालंय नेमकं ते आम्हाला. अहो आम्हाला बी बरं वाटा नाही हो, आमचे बी आता का तोंडचं पाणी पळालंय, काय म्हणणं आहे तुमचं?
पाहुणे हो, तसं काय नाही, मी खोटं बोलणार नाही, काय नाही. मला पन्नास हजार रुपये कपडे भरून आणले होते नवरदेवाचे,
हा
हे काय कुठे ते बस स्टँडला उतरलो होतं बघा, फाटलं शर्ट असा काढला का काय पताच नाही.
भाऊ काय करावं लागल हो आता, अवघड झालंय ना हे आता.
अवघड मारून घेऊ.
हो आता सगळे समजून घ्या ना बाबा.
बाई, मी कुठे बोलणार नाही,
अहो नाही, पण आता काय करायचं हे नेमकं काय करायचं
काहीतरी आता बघा तुम्ही.
पाहुणेराव, काय करायचं सांगा. ते गळ्याला गळे लागलेत आपले.
अहो ते पंचवीस हजाराचा ड्रेस फाडलाय, त्याचे पैसे देऊन टाका. बाकीचं काय?
अहो अहो- अहो देतो सर, पण आम्हाला नियोजन करू द्या ना, तसं नका ना आज जोडू.
काय झालं नेमकं तुमचं बिलचं? काय झालं? बिल दिलं नाही आतापर्यंत. दुसरे गिऱ्हाईक थांबले तिथं. सांगा ना काय तर. तीन ड्रेस फाडायला लावलेत, पंचवीस हजार पाचशे रुपये बिल झालं, आतापर्यंत पैसे दिले नाही. घ्या पाहुण्याकडून, द्या लवकर मला बिल.
थांबा थांबा दुकानदार, बोलतो त्यांना.
बघा बरं लवकर, दुसरे गिऱ्हाईक थांबलेत, मला दुसरे पण गिऱ्हाईक करायचंय.
हो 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 बघतो बघतो, लगेच लगेच बोलतो मी, पाहुण्याला बोलतो.
बोला बोला.
ए यार, आता पैसे पाहुण्याकडे नाही, पाहुणा पुढे देईन नाही तर नाही देईन. कापड त्या बोन फाडून ठेवलाय, आता अपमान होण्यात मजा नाही. कोणा कोणाकडे किती किती ते काढा बरं पटपट.
करा बरं, करा बरं.
माझ्याजवळ
काय असते तुझ्याकडे किती ते काढ,
माझ्याकडे तीन हजार आहे तो.
माझ्याकडे चार हजार आहेत.
काढा काढा काढा.
हो सगळे गोळा करून द्या बरं.
पंचवीस हजाराची भरती करून देतो
हो
हा,
मी, काढा.
चार चार पाच हजार रुपये गोळा
माझ्याकडे तीन हजार आहे.
द्या.
करा त्यांना.
हो करा ना, आपण बघूत ना पुन्हा.
पुन्हा बघू ना.
करा बरं बिल द्यायचं.
हो पाहुणे रडू नका, थांबा, देतो बिल देतो.
माया लेकीसाठी तुम्ही किती कष्ट करायला.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
अहो सोयरीक सोयरीक गोडी म्हणल्यावर करावं लागेल पाहुणे.
अहो राहू द्या आता, अवघड मानू नका, राहू द्या. जे झालंय ते आता काय हातानं.
आम्ही द्यायलो नंतर देऊन टाका.
हो हो नाही नाही काय नाही काय नाही, आता करतो बिल.
बरं करा करा कसं.
हो चालतंय चालतंय, काय नाही, thank you.
ठीक आहे, तुमचे किती? पंचवीस हजार पाचशे झाले ना?
पंचवीस हजार पाचशे.
ते बघा मोजून घ्या.
काय नाही काय नाही, हो चालतं.
हो हो चला बरं,
चला.
दिले का पाहुणे आता बिल? चला ना,
बरं बरं चला.
चला चला चला, दिलं दिलं आता, चला चला
दिले दिले
बिल दिलंय,
बरं
चला
आता रडू नका.
देवा, बरं झालं.
अवघड मान नका, राहू द्या.
चला.
अवघड मानू नका आता.
चला
चला चला चला बाई, चला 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 चला.
केलंय बिल आता, चला चला बरं.
चला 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 चला.
या, या. बोला ना, पाहुण्याचा किस्सा आणला.
टोपी घातली का नाही असं तुम्ही पण नवरदेव नवरदेवाला टोपी घाला. चला.